Real estate Murbad यामध्ये आपलं स्वागत आहे. आज प्रॉपर्टीसह आज आपण इथे आलेलो आहोत. तर मित्रांनो, हा विडे व्हिलेजचा चेक डॅम आहे. याचं जर पाहायला गेलो तर हा खूप मोठाही म्हणता येणार नाही आणि छोटाही म्हणता नाही येणार नाही अशा प्रकारचा एक डॅम आहे. बारमाही डॅम आहे. या ठिकाणी भरपूर पाणी दोन्ही सीझनमध्ये, उन्हाळा पावसाळ्यामध्ये असतं मित्रांनो. तर मित्रांनो, आपण जी प्रॉपर्टी बघणार आहोत ती नव्वद गुंठे ॲग्रिकल्चर लँड आणि हिलटॉप एरियामध्ये तीन स्टेपमध्ये त्यांनी बनवलेली आहे. तर मित्रांनो, हा डॅम आहे आणि डॅमच्या अपोजिट साईडला प्रॉपर्टी बघणार आहोत. डॅमच्या मधनं रस्ता आहे जो इरिगेशनने बनवण्यात आलेला इरिगेशनचा रोड आहे आणि त्यानंतर हा डॅम आणि अपोजिटला प्रॉपर्टी. तर प्रथमतः हा पूर्ण पाणी आहे, इथून पाणी आपण आपल्या प्लॉटला डिस्ट्रीब्यूट करू शकतो. त्यानंतर इथे आपली मोटर कन्वर्ट करून मोटर बसवून आपण पाणी त्या ठिकाणी आपण आणू शकतो आणि बोरवेलला देखील खूप पाणी त्या ठिकाणी मिळत असतं. तर मित्रांनो, चला बघूया आपण ती प्रॉपर्टी. मित्रांनो, ही जी प्रॉपर्टी आहे ती हिलटॉपमध्ये एक टेकडीवरची प्रॉपर्टी आहे आणि या या प्रॉपर्टीला तीन स्टेपमध्ये कन्वर्ट करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा इरिगेशनचा रस्ता आहे. हा इरिगेशनचा रस्ता जो मेन रोड आहे तो त्या मेन रोडपासनं एक अर्धा किलोमीटर अंतर या डॅमपर्यंतच आहे. अपोजिट साईडला हा चेक डॅम आहे आणि त्याच्या अपोजिटला ही जमीन आहे. तर हिचा फ्रंटेजचा जर विचार केला तर मित्रांनो, या जमिनीला फ्रंटेज एक तीनशे ते चारशे फुटाचं फ्रंटेज या ठिकाणी मिळत आहे. दुसरा विषय, हा पूर्ण या जागेचा फ्रंटेज आहे जो की खूप मोठा फ्रंटेज या जमिनीला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, हा इरिगेशनचा रस्ता आहे आणि यानंतर ही जमीन तीन स्टेपमध्ये यांनी बनवलेली आहे. ही संपूर्ण जमीन आहे. टायटल क्लिअर ॲग्रिकल्चर लँड नव्वद गुंठ्याचा एक चांगला असा ऑप्शन या ठिकाणी मित्रांनो आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, हिचा पूर्ण आपण आकार जर पाहिला, ही रस्त्यापासून पूर्ण चौरस असा प्रकारचा हा प्लॉट आहे मित्रांनो. तर हा हे छोटं जे झाड आहे त्या झाडापर्यंत सरळ अशी जमीन गेली तर पूर्ण ती संपूर्ण झाडी समोरची त्या झाडीपासून अशी सरळ पुढे पूर्ण अशी स्टेप हिला केलेली आहे. तर या हा टॉपचा एरिया आहे, त्याच्यानंतर सेकंड टॉप आणि नंतर खाली अद्याप एक स्टेप, अशी तीन ते चार स्टेपमध्ये ही जमीन या ठिकाणी अवेलेबल आहे. मित्रांनो, संपूर्ण जमीन ही लाल मातीची जागा आहे. त्यानंतर अपोजिट साईडला या जमिनीच्या मोठा चेक डॅम आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही विचार केला तर तुम्हाला कॉटेजेस कोणाला बनवायचे असतील, रिसॉर्ट करायचं असेल किंवा टेकडीवर स्वतःचा एक फार्म किंवा बंगलो विला बनवायचा असेल तर त्यांच्यासाठी ही एक सुंदर ऑप्शन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. याच्या मागचा जर व्ह्यू पाहायचा झाला तर मित्रांनो हे बघा, जे सुंदर असं नेचर मागच्या साईडला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. इकडनं जर पाहायचं झालं तर मागच्या साईडला एक संपूर्ण एक वाडी वस्तीचं गाव, ते देखील तो देखील व्ह्यू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. थ्री फेज कनेक्शन जे इलेक्ट्रिसिटी ही देखील आपल्या प्लॉटला लोकेटेड करते. तर मित्रांनो, फार्मिंगसुद्धा आपण या ठिकाणी करू शकता. तर ही बघा, अशी तीन स्टेप ही जी पद्धत आहे ही पद्धत मित्रांनो आपल्याला महाबळेश्वरमध्ये सर्रासप्रमाणे पाहायला मिळतो. त्यामध्ये अशाच हिलटॉपला स्टेप करून farmhouse डेव्हलप केले जातात, कारण यामध्ये चांगला असं नेचर मिळतं, चांगला असा व्ह्यू मिळतो आणि सुंदर प्रकारे ते पाहायला मिळतात. आणि या ठिकाणी आपण प्लांटेशन देखील चांगलं करू शकतो. बाजूलाच farmhouse देखील आहे, रहदारीचा परिसर आहे, क्राऊड चांगला आहे. मित्रांनो, हा जो प्लॉट लोकेटेड आहे हा मुरबाडपासून फक्त न फक्त दहा किलोमीटरच्या अंतरावर लोकेटेड आहे. मुरबाड पासून या ठिकाणी पोचण्यासाठी फक्त दहा मिनिटांमध्ये तुम्ही बायकारने पोचू शकता. कल्याणपासूनचं या जागेचं अंतर जे आहे ते फक्त आणि फक्त चाळीस किलोमीटरचं आहे आणि ठाण्यापासनं एक साठ किलोमीटरचं अंतर आहे, मुंबईपासून ऐंशी किलोमीटरचं अंतर आहे. तर एक जवळच्या अंतरावर ही जमीन लोकेटेड आहे. मित्रांनो, सुंदर अशी प्रॉपर्टी आहे, पूर्णपणे टायटल क्लिअर आहे, सर्वे हिचा करण्यात आलेला आहे, कोणतंही लिटिगेशन नाही आहे. तर मित्रांनो, आपण रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचा विचार करत असाल त्या दृष्टिकोनातून देखील ही जमीन खूप सुंदर आहे. कल्याण नगर हायवेचं चौपदरीकरणाचं काम चालू आहे. त्यानंतर जो त्यांना स्टेट हायवे दिलेला आहे, जो शिवळ्यावरून पुढे बदलापूरला कनेक्टेड होतो तो स्टेट हायवे, त्या स्टेट हायवेपासनं ही जमीन फक्त आणि फक्त दोन किलोमीटर अंतरावर आहे. सुंदर असं लोकेशन आहे. तर मित्रांनो, या जमिनीचा रेट आहे ऐंशी हजार रुपये प्रति गुंठाप्रमाणे, नव्वद गुंठे जमीन आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर या जमिनीला तुम्ही व्हिजिट करा. त्यानंतर आम्ही दिलेल्या नंबरवर आम्हाला संपर्क करा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे नवीन नवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.